संविधानाच्या विरोधात गेलं की तुमचे वडील पण तुमच्याकडनं काढून घेता येतात.
म्हणजे आपण मदर ऑफ डेमोक्रेसी म्हणण्यापेक्षा मदर सिस्टर ऑफ डेमोक्रेसी मोदींनी केलेली जी काय आहे ती आज अनुभवतो आहे.
एक दिवसाची दिवाळी तुम्ही साजरी करू शकता, पण नंतर तुमचं दिवाळं वाजणार आहे याबद्दल माझ्या मनात शंका आणि संदेह नाही.
बाबासाहेब स्वतःच म्हणाले होते की संविधान कितीही चांगलं असलं तरी राबवणारी माणसं जर वाईट असतील, चांगलं संविधान वाईटपणे राबवतील, आणि ते आपल्या देशात आज खरं झालं.
ईव्हीएम हॅक करणं हे अतिशय सहज शक्य आहे.
म्हटलं कंटेम्प्ट ऑफ कोर्ट असण्याकरता कोर्टाला स्वतःच्या गरिमा माहीत पाहिजे आधी. पहिली गोष्ट म्हणजे आज परिस्थिती अशी आहे की मी डावा हात वर करून बोलतोय म्हणून मी डावा आहे आणि म्हणून मी अर्बन नक्सल आहे अशी कथा विणून मला सात आठ वर्ष आतमध्ये टाकण्यात येऊ शकतं.
याचा अर्थ विरोधी पक्षांनी आंदोलनांचा आता आपल्याला एकतर जमणार नाही हे मान्य केलंय किंवा आंदोलनाने काही बदल होणार नाही यावर त्यांचा विश्वास बसलाय किंवा ते मिळालेले आहे.
ते महाराष्ट्राला मुंबई मिळाल्यावर पहिले डॉक्टर बाबासाहेबांचं स्मारक व्हायला पाहिजे, निदान राजर्षी शाहू महाराजांचं व्हायला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचं व्हायला पाहिजे. सावरकरांचं कुठून आलं स्मारक? बुलडोज केलं पाहिजे ते पहिल्यांदा.
काही काळानंतर नथुराम गोडसेंचं एवढ्याच उत्सवाने मंदिर बांधलं तर मला आश्चर्य वाटणार नाही.
आणि केंद्रामध्ये काही झालं तरी आपली सत्ता जाऊ द्यायची नाही ही काळजी घ्यायची. म्हणजे राज्यामध्ये काही करता येतं, कारण
पण समोरचा माणूस जर बुद्धिबळ खेळून न खेळणार असेल तुमच्याबरोबर समोर बसून, तो सरळ तुम्हाला गुद्दे लगावणार असेल तर तुम्ही त्याच्याशी बुद्धिबळ कसं खेळू शकता?
अडाणीला मिळालेलं एकही कॉन्ट्रॅक्ट संविधानिक नाहीये. अडाणीला मिळालेले कुठचेही कोर्टाचे निर्णय हे संविधानिक
संविधान जसं आहे तशा प्रकारचं स्वातंत्र्य खरं तर आजपर्यंत आपल्याला मिळालेलं नाही.
करत नाही. दोन हजार चोवीस मध्ये शेवटचा फासा जेव्हा शकुनी टाकेल, शकुनी कोण असं विचारू नका मला, पुण्यातल्या लोकांना आधी माहिती असते या गोष्टी सगळ्या. तर तो फासा शेवटचा जेव्हा टाकेल शकुनी तेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण नक्की आहे. म्हणजे लोकशाही बंद.
म्हणजे आज जे सभापतींनी केलं ते सर्वोच्च न्यायालयाचा अपमान तर केलाच, पण संविधान बाह्य कृती केली.
म्हणजे असंवैधानिक सगळंच करायचं तर राज्यपालाला जे अधिकार नाही ते अधिकार राबवून राज्यपाल आज राज्य करतायत.
म्हणजे आज निर्णयच दिला सभापतींनी की नाहीच तुम्ही, हे तुमचे बाळासाहेब वडीलच नाही. अरे पण माझेच वडील आहेत बाळासाहेब. नाही, मी सांगतोय ना, मी सभापती आहे ना, नाही आहेत तुमचे वडील, यांचे आहेत.
जे अशक्य आहे ते शक्य करतील सुप्रीम कोर्ट.
दुर्दैवाने आज ब्राह्मणवादाची संपूर्ण पालखी बहुजन वाहत आहेत.
त्यामुळे आपण हिंदूंचे प्रतिनिधी आहोत आणि म्हणून हिंदूंसाठी हे करण्याचा आपल्याला अधिकार आहे हे मानणं चुकीचं आहे आणि हे असंवैधानिक रीतीने करणं तर त्याही पेक्षा चुकीचं आहे.
या प्रकारच्या भयावह अवस्थेला भारत येऊन पोचण्याचं कारण म्हणजे आपण स्वातंत्र्य गृहीत धरलं, आपण संविधान गृहीत धरलं.
तुमचा कामापुरता मामा आहे, इथे कामापुरता काका होता,
या भारतीय संविधानानुसार जे निवडून आलेले पंतप्रधान आहेत त्यांनी अशा प्राणप्रतिष्ठेला एका धर्माच्या बसावं ही अत्यंत असंवैधानिक आणि बेजबाबदार कृती आहे.
की काळ मोठा कठीण आहे. तुम्ही जर स्वतःकरता लढू शकत नसाल तर तुमच्याकरता कोणी लढायला तयार नाहीये.